सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील हे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा सलग दुसऱ्यांदा पराभव करतील. या खेपेस ते किमान 2 लाखापेक्षा अधिक मताधिक्य घेतील आणि विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी आज येथे पत्रकारांसोबत बोलताना व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाचे निवडणूक निरीक्षक म्हणून नामदार कराड यांनी आज सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचार मोहिमेची माहिती घेतली. सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, तसेच त्यांच्याही सूचना ऐकून घेतल्या. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. नामदार कराड म्हणाले, संजय काका पाटील या खेपेस सांगली मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करतील, यात कोणतीही शंका नाही. 2019मध्ये झालेल्या निवडणुकीपेक्षा त्यांचं मताधिक्य वाढलेलं असेल, कारण या ठिकाणी महाविकास आघाडीतच फूट पडली आहे. शिवसेना आणि काँग्रेसचे बंडखोर उमेदवार परस्परांशी लढतात. गेल्या 10 वर्षात केंद्रातील मोदी सरकारने केलेले भरीव भक्कम काम, तसेच संजय काका पाटील यांनी मतदारसंघात केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीने राबवलेल्या विविध योजना, सोडवलेले पाणी प्रश्न यामुळे या खेपेस निश्चितच त्यांना प्रचंड मताधिक्य मिळेल. नामदार कराड म्हणाले, ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी. स्थानिक प्रश्न हे महत्त्वाचे राहणारच, परंतु केंद्रात पुन्हा एकदा अत्यंत भक्कम, स्थिर आणि समर्थ असं मोदी सरकार स्थापन करायचं आहे, त्यासाठीची ही निवडणूक आहे. तिसऱ्यांदा मोदींचं सरकार स्थापन करण्यासाठी संजय काकांना सर्वांनी पाठिंबा द्यायचा. त्यामुळे ही निवडणूक देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नामदार कराड यांनी भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा कार्यालयात सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे, नीताताई केळकर, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, पक्षाचे नेते भालचंद्र पाटील, अरविंद तांबवेकर, पक्षाचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील उपस्थित होते. याशिवाय वेगवेगळ्या विभागांचे प्रमुख उपस्थित होते. नामदार कराड यांनी सांगली लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघात राजकीय परिस्थिती कशी आहे, विरोधकांच्या आघाडीवर कोणत्या हालचाली सुरू आहेत, भारतीय जनता पक्ष महायुतीचा प्रचार कसा चालू आहे, कोणते पदाधिकारी प्रत्येक ठिकाणी जबाबदारी सांभाळत आहेत, सोशल मीडियावरून प्रचार कसा सुरू आहे, महायुतीतील घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारात किती प्रमाणात सहभागी आहेत, या संदर्भात सर्व माहिती घेतली. नामदार कराड हे 2 दिवस सांगली लोकसभा मतदारसंघात थांबणार असून निवडणूक प्रचाराचा आढावा घेणार आहेत. त्या संदर्भातील अहवाल पक्षाच्या प्रदेश आणि केंद्रीय शाखेला सादर करणार आहेत. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.